तर बघा काय बातमी आहे. आठवा वेतन आयोग यावेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी दिवाळी गोड होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ करण्याच्या तयारीत असून केंद्रीय कर्मचारी अनेक दिवसापासून मूळ वेतनात वाढ करण्याची मागणी करत होते. आता मात्र कर्मचाऱ्यांची मागणी दिवाळीपर्यंत पूर्ण करण्याचा सरकारचा विचार आहे. केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीनंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात अनेक बदल करण्यात आले असून त्यामुळे कर्मचाऱ्यांना दिवाळीपर्यंत वाढीव पगार मिळू शकतो. आठव्या वेतन आयोगाबाबत राज्य बाजारात बरीच चर्चा सुरू असून सरकारकडून अद्याप कोणतीही घोषणा करण्यात आली नाही. ऑल इंडिया रेल्वेमन फेडरेशनचे सरचिटणीस शिवगोपाल मिश्रा यांना आशा आहे की सरकार जानेवारी 2026पर्यंत आठवा वेतन आयोग जाहीर करेल. ते म्हणाले की जानेवारी 2026नंतर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होईल असा विश्वास आहे आणि सरकार लवकरच काही पावले उचलेल अशी सुद्धा आशा आहे. सरकारच्या या निर्णयामुळे केंद्र सरकारचे 1 कोटीहून अधिक कर्मचारी निवृत्तीवेतनधारकाचा पगार आणि पेन्शनमध्ये बदल होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात सुधारणा करण्यासाठी दर 10 वर्षांनी वेतन आयोग स्थापन केला जातो. अखेर 2016मध्ये सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला. त्यानंतर आता आठवा वेतन आयोग जानेवारी 2026पर्यंत लागू होण्याची शक्यता असून आठव्या वेतन आयोगात कर्मचारी संघटनेची मागणी मान्य झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांच्या किमान पगारात वाढ होणार आहे. ती 16,000 ते 34,500 आणि किमान पेन्शन 17,280 असू शकते. त्यामुळे त्यांचं वेतनसुद्धा वाढणार आहे. आणि सरकारी कर्मचाऱ्यांच्या वाढत्या महागाईविरोधात वेळोवेळी आवाज उठवला आहे आणि देशभरातील 1 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात वाढ करण्याची घोषणा मागणी केली आहे, परंतु त्यावर कोणताही निर्णय झाला नाही. गेल्या गेल्या अर्थसंकल्पात याबाबत घोषणा करण्यात आली नव्हती, पण आता अचानक अर्थ मंत्रालय सूत्रांनी सांगितले की सणासुदीच्या निमित्ताने मूळ वेतन आणि कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाची भेट, वेतनवाढीची भेट मिळू शकते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.